एक होता विदूषकच्या बाबतीत घडला होता.
बरं.
अचानक जब्बार पटेलने मला एकदा फोन केला की असा असा पिक्चर करतोय, भाई लिहित आहेत पु ल देशपांडे.
बरं.
मला दोन मिनटं कळेना, म्हटलं काय जब्बार पटेल, पु ल देशपांडे, LaxmikantBerde हे कॉम्बिनेशन लोकांना कसं पटेल?
बरं.
आणि झालंही तसंच. ज्याला जब्बारनी सगळ्यांना अनाऊन्स केलं त्यावेळेला सगळं काय सांगतो लक्षा आणि हे तर कसं काय, तर मला त्यांनी जर स्टोरी सांगितली ती एका सोंगाड्याची स्टोरी होती.
बरं.
एक सोंगाड्याचं जनरल लाईफ आणि लोकांसमोरचं लाईफ असा हा प्रकार होता. आणि काही बाबतीत माझ्या बाबतीत थोडंसं ते खरं होतं, म्हणजे त्यातले काही प्रसंग, एक दोन प्रसंग आई बीचे प्रसंग जे होते त्याच्यामध्ये ते माझ्या जवळचे होते, त्यामुळे मला ते चॅलेंजिंग भूमिका वाटली.
बरं. बरोबर.
आणि मी जब्बार पटेलने ज्यावेळेला सांगितलं की तुला करायचं, आणि त्या माणसाचा एक गुण चांगला आहे, तो समोरच्या आर्टिस्टला ना भारावून टाकतो तो, त्याला आम्ही जब्बार भारावकर नाव ठेवलेलं आहे.
<laughs> चांगलं.
आणि तो त्याला म्हटलं स्क्रिप्ट दे ना, मी जरा स्टडी करतो. नाही नाही गरज नाही, तू सेटवर आहे. आणि सेटवर अक्षरशः आपल्यातला तो कसं काढून घेतो ना कळत, अरे हे झालं, हेच टेन्शन घेतलं होतं मी, हे टेन्शन मला होईल की नाही माझ्यासाठी झालं, असंच जब्बार ते करून टाकतो.
क्या बात!
त्याचा फार फायदा झाला मला त्या गोष्टीचा.
बरोबर.